इयत्ता 9वी मराठी 2 संतवाणी आ धरिला पंढरीचा चोर या अभंगाचा स्वाध्याय आज आपण पाहणार आहोत. त्यातील पहिला प्रश्न आहे, खाली दिलेल्या शब्दांसाठी अभंगात आलेल्या उपमा लिहा. अ विठ्ठल, विठ्ठलासाठी उपमा आली आहे पंढरीचा चोर. आ हृदय, हृदयासाठी उपमा आहे बंदीखाना. दुसरा प्रश्न आहे, जोड्या लावा. अ गटामध्ये विठ्ठलाला धरले, जोडी लावून घेतली आपण भक्तीच्या दोराने. 2 विठ्ठल काकुळती आला, तू म्हणजे मीच या शब्दांनी. 3 विठ्ठलाच्या पायी घातली बेडी शब्दरचनांच्या जुळणीने. तिसरा प्रश्न आहे काव्य सौंदर्य, त्यामधला अ सोह शब्दाचा मारा केला विठ्ठल काकुळती आला या ओळीतील विचार स्पष्ट करा. उत्तर, श्री विठ्ठल हृदयातून जाऊ नये म्हणून त्यावर तू म्हणजे मीच या अहंभावाचा मारा केला. त्यामुळे विठ्ठल विनवणी करू लागला की मी तुझ्या हृदयात राहीन, पण सोह शब्दाचा मारा थांबव. आ जनी म्हणे बा विठ्ठला जीवे न सोडी मी तुला या ओळीतून व्यक्त झालेला संत जनाबाईंचा भाव स्पष्ट करा. उत्तर, श्री विठ्ठल हृदयातून जाऊ नये म्हणून संत जनाबाईंनी त्याला जिवंत न सोडण्याची प्रेमळ धमकी दिली. या शेवटच्या उपायाने तरी विठ्ठलाने मनात घर करून राहावे असे संत जनाबाईंना वाटत होते. ई प्रस्तुत अभंगातून संत जनाबाईंच्या मनातील विठ्ठलाविषयीच्या कोणत्या भावभावना दिसून येतात ते सांगा. उत्तर, श्री विठ्ठलाने आपल्या मनात कायम रहिवास करावा असे संत जनाबाई यांना वाटते आहे. त्यासाठी एक वेगळाच उपाय त्यांनी योजला. त्यांनी विठ्ठलरूपी चोराला भक्तीचा दोर गळ्यात बांधून धरून आणला आणि हृदयाच्या बंदीखान्यात डांबला. तो पळून जाऊ नये म्हणून त्याच्या पायात शब्दांची जुळणी करून बेडी घातली. त्यावर सोह शब्दाचा मारा केला. इतकेच नव्हे तर त्याला जीवे न सोडण्याची समज दिली. अशा प्रकारे प्रस्तुत अभंगातून संत जनाबाईंचा विठ्ठलाप्रती असणारा पराकोटीचा उत्कट भाव व्यक्त झाला आहे. प्रश्न चौथा, अभिव्यक्ती. अ मानवी जीवनातील निष्ठा, भक्ती आणि प्रयत्न यांचे असलेले महत्त्व तुमच्या शब्दात सांगा. उत्तर, माणसाला आपल्या ध्येयावर अपार निष्ठा हवी. एखादे कार्य करताना त्याविषयी भक्तिभाव हवा. भक्तीमुळे माणसाच्या मनाला अहंकाराचा स्पर्श होत नाही आणि मन निष्ठेशी लीन होते. निष्ठा व भक्तीच्या जोडीला प्रयत्नांची पराकाष्ठा हवी. मानवी जीवनात निष्ठा, भक्ती व प्रयत्न या तीनही मूल्यांना नितांत महत्त्व आहे. जीवन कृतार्थ व सफल करायचे असेल तर या तीन मूल्यांचे आचरण करायला हवे.